नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक सुरेश नारायणे. माझं मनोमनी हे ललित लेखसंग्रह जो आहे त्या लेखसंग्रहातील पतीने पत्नी व आई यांच्यात समन्वय साधावा या ललित लेखाचे वाचन करत आहे. ललित लेख आहे पतीने पत्नी व आई यांच्यात समन्वय साधावा. कधी ते काम थोड्या वेळानं किंवा स्वतः सासूबाईंनी केलं तर काय होतं, तर कधी तुझ्या बायकोला काम करायला जमत नाही का? दोघेही कानाशी लागतात व एकमेकींच्या तक्रारी सांगतात. अशावेळी पतीने तटस्थ राहून प्राप्त परिस्थिती समजून घेऊन त्यातील चांगली बाजू दोघींच्या लक्षात आणून द्यावी लागते. अशा छोट्या प्रश्नांची तड वेळच्या वेळी लावल्यास घरात वाद कमी होण्यास मदत होते. यात कोणाही एकाची बाजू पूर्णपणे घेऊन दुसऱ्याला दोष देऊ नये, नाहीतर पतीची प्रतिमा पूर्वग्रह दूषित होऊन घरात वादाला तोंड फुटू लागते. उदाहरणार्थ आईची बाजू घेतली तर बायकोला वाटते आई व तुम्ही दोघे सारखेच, किंवा बायकोची बाजू घेतली तर आई म्हणते बायकोच्या ताटाखालचं मांजर झाले, नुसती तिची री ओढतो, ती म्हणेल ती पूर्व दिशा. असं केलं तर घरात वाद होतो. म्हणून दोघींना समजावण्यासाठी दोघींचं ऐकून योग्य ती मध्यस्थी करणे हे पतीचं महत्त्वाचं काम असतं, नाहीतर मग वाद विकोपाला जाण्याची शक्यता असते. तसेच प्रत्येकाजवळ काही चांगले तर काही वाईट गुण पण असतात. यात प्रत्येकाची चांगली बाजू पहा, त्या चांगल्या गोष्टींचं कौतुक करा. वा, तुला आईपेक्षा छान धपाटे करता येतात अशा वाक्याने पत्नीला तासभर राबवून काहीतरी चांगला पदार्थ केला तर त्याचं कौतुक झालं तर नक्कीच पत्नीला मनाला आनंद वाटतो. पण असं म्हटलं की काय ते धपाटे सर्व जळून टाकले, तर मग पत्नीने केलेल्या मेहनतीचं कौतुक तर नाहीच, पण वरून बोलणे खावे लागले म्हणून पत्नीला वाईट वाटते. सासू सुनेत कोणत्याही गोष्टीबाबत तुलना करू नका, कारण कोणत्याही स्त्रीला दुसऱ्या स्त्रीबरोबर तुलना केलेली आवडत नसते. तेव्हा तुलनात्मक बोलण्याचं टाळलं पाहिजे. तसेच बऱ्याच वेळा काही गैरसमजुती असतात, त्या समजून घेतल्या पाहिजे. आपण आहोत म्हणून घर चाललंय अशी प्रत्येकाची गोड समजूत असते.
सासू बाहेरगावी जाताना कसं होईल आता माझ्या पोराचं या नजरेने सुनेकडे पाहते, तर बायको माहेरी जाताना घराचे हॉटेल करून ठेवू नका असे बजावते. एकेकाळी आपल्या भारतीय समाजात एकत्रित कुटुंबाला फार महत्त्व होते. कुटुंबात काका, नाना, दादा, भाऊ, आजी, आत्या, बहीण, आजोबा असा मोठा नातेसंबंधांचा गोताळा होता. पण आधुनिक युगात व नोकरी व्यवसायामुळे अशा एकत्रित कुटुंबाचे स्वरूप आता दुर्मिळ झाले आहे. आता फार तर आईवडील व पती पत्नी आणि मुले एवढ्याच मर्यादित कुटुंब असलेले दिसून येते. अशा एकत्रित कुटुंबात सासू सून संबंधांना फार महत्त्व असते. या दोघांची मने पाहणे एक अवघड काम आहे. हल्ली या दोन संबंधात बऱ्याच वेळा एकमेकींचे पटत नाही किंवा एकमेकींना त्या समजून घेत नाहीत. त्यामुळे घरात नेहमी वाद विवाद होत असतात न दिसतो. एकूण भारतीय लोकसंख्येच्या प्रमाणानुसार पाहिल्यास दरवर्षी सुमारे 10% स्त्रिया आत्महत्याकडे प्रवृत्त होत असताना दिसतात. यातील 5% आत्महत्या या सासूसून यांच्या संबंधातील तणावामुळे घडून येतात. त्यांच्यातील वाद फार मोठे असतात असे नाही. थोड्याशा क्षुल्लक कारणांनी वादाला त्यांच्यात सुरुवात होत असते. या वादाचा तणाव पुरुषांवर येतो. हा तणाव ज्या कुटुंबात नाही तेथील सासूसुनांचे संबंध अत्यंत सलोख्याचे आणि एकमेकींना समजावून घेणारे असतात. त्या घरात सासूसुनांचं नातं आई मुलींसारखं दिसून येतं. त्या कुटुंबात सतत आनंदी आनंद वातावरण असलेलं आपल्याला दिसून येतं. कोणत्याही घरगुती कामात दोघींच्यामध्ये समजूत घेण्याची पात्रता असते. अशा कुटुंबाचा विकास आणि भरभराट लवकर होतो. म्हणून सासूसून संबंधांवर कुटुंबाचा उत्कर्ष अवलंबून असतो असं मला म्हणता येईल. म्हणून सासूसून यांच्यातील तणाव कमी करण्यासाठी पतीला काय करता येऊ शकेल हे पाहणे गरजेचे आहे. प्रत्येक घटनेला दोन बाजू असतात. प्रत्येकाचा स्वतःचा दृष्टिकोन असतो. समाज घरात खूप पसारा असेल तर सासूबाईला वाटते की सुनेनं तो वेळच्या वेळी आवरून ठेवावा. बायकोचं म्हणणं असं असतं की घाईच्या वेळी किंवा कामाच्या रगाड्यात पसारा आवरून राहून जातो. अशा गैरसमजुतीतून वाद वाढतो. अशा गैरसमजुती होणार नाही याची काळजी कुटुंबातील प्रत्येकाने घ्यावी. म्हणजे घरात संघर्ष होत नाही. नवीन संसारात प्रवेश केल्याबरोबर पत्नी आपल्या आई वडिलांवर प्रेम करू लागेल अशी अपेक्षा करू नका. एकतर पत्नीवर सुरुवातीपासूनच सासू सासरे या नात्यांचे ऐकीव माहितीवर आधारित एक दडपण असते. त्यातून सासूला वरचढ होऊ नकोस किंवा सुनेला जास्त डोक्यावर येऊ नकोस इत्यादी बरेच सल्ले दोघींना मिळत असतात.
दोघींचेही मन पूर्वग्रह दूषित होते. त्यासाठी सासूने सुनेबद्दल अवास्तव अपेक्षा ठेवू नये व सुनेने पण सासूबद्दल अवास्तव अपेक्षा न ठेवता एकमेकींच्या भावनांची कदर करून घरात वागल्यास घरातील वातावरण समाधानी राहण्यास नक्कीच मदत होते. यदा कदाचित पत्नीने सासूविषयी चांगले उद्गार काढले तर त्या भावना आईपर्यंत पोचविण्याचे काम पतीने करावे. त्यामुळे आपल्या अपरोक्ष आपल्याविषयी चांगले बोलले जाते, आपले कौतुक होते, ही भावना माणसाला सुखावून जाते. त्यामुळे सासू सुनांचं नातं अधिक चांगलं होण्यास मदत होते. तसेच दोन स्त्रिया एकत्र जमल्या तर स्वयंपाकघर ही रणभूमी बनू शकते. त्यामुळे स्वयंपाकघराचा ताबा एकावेळी एकीच्याच हाती असू द्यावा. बऱ्याच कुरबुरी कटकटी यांचा उगम स्वयंपाकघरातील एकत्र सहवासातून निर्माण होतो. तो टाळा आणि एकावेळी बायको किंवा आई यांच्यापैकी एकाचीच उपस्थिती तिथे राहील याची काळजी घ्या. तर वैवाहिक जीवन अधिक सुखमय होईल असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. तसेच प्रत्येक वेळी तुमच्याजवळ आईने व पत्नीने एकमेकींच्या तक्रारी तुमच्याजवळ सांगण्यापेक्षा त्यांच्यात सुसंवाद कसा घडून येईल हे पाहावे व आपसातील वाद मिटवणे योग्य असते. प्रत्येक तक्रारीत तुम्हाला साक्षीदार करणे आणि मधल्यामध्ये तुमचा ताण वाढविणे चांगले नाही, हे आईला व पत्नीला पटवून द्यायला हवे. म्हणजे घरात सुसंवाद निर्माण होईल व सासू सुनेचं नातं आई मुलीसारखं झाल्यास कुटुंबाच्या विकासाला नक्कीच चालना मिळेल असे मला वाटते. धन्यवाद.